आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा नव्याने स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शेवळ्याची भाजी. हो, ही एक ran bhaji आहे. या भाजीची साफ करण्यापासून ती कशी करायची ह्याची योग्य पद्धत आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. भाजी साफ करताना वरचं कवर आधी आपण काढून घेऊया. हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणखीन एक करूया. आता हे वरचं कवर काढून झाल्यानंतर हा जो पिवळसर भाग आहे हा खवखवतो, त्यामुळे तो बाजूला करूया आणि बाकीची भाजी बारीक चिरून घेऊया. तुम्ही पाहू शकता शेवाळे आपण स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलेले आहे आलं लसणाची पेस्ट, 2 कांदे आणि कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण. आपण घेतलेली आहे चिंच, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, जिरं, हिंग, मीठ आणि त्यासोबत घेतलेला आहे बोंडग्याचा पाळा. बरं, बोंडग्याचा पाळा मिळाला नाही तर तुम्ही खापरे घातलीत तरी छान होतं आणि बोंडग्याचा पाळा जरी यूज केला ना तरी सुपर डुपर होते. सर्वात आधी आपण ही शेवाळ्यामध्ये पाणी घालूया आणि 2 ते 3 कड घेऊया. कड आलेला आहे. आता आपण यातलं पाणी वेगळं करून घेऊया. हे पहा अशा प्रकारे. आता आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत अगदी झटपट. तर आता आपण त्यात घालूया 1-2 पळ्या तेल. तेल गरम होताच आपण त्यात घालूया 1 चमचा जिरं. जिरं छान तडतडले. आता आपण त्यात घालूया कांदे आणि सोबत आलं लसणाची पेस्ट. नेहमीप्रमाणे परतवून घेऊया आणि कांदा जरा मऊसूद होईपर्यंत शिजवून घेऊया. झाकण ठेवूया. कांदा तर शिजलेला आहे. आता त्यात घालूया आगरी मसाला, हळद, गरम मसाला, सोबत हिंग. आता परतवून घेऊया. मसाले छान लागलेले आहेत. आता आपण त्यात घालूया शेवळ्याची भाजी आणि त्यासोबत पाळा.
आणि चवीपुरतं मीठ आणि चिंचेचा कोळ. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया आणि परतवून घेऊया. थोडं पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास. हे परतवून घेऊया. आणि कुकरला झाकण लावूया आणि एक 4 शिट्ट्या घेऊया आणि गॅस कुकर आपला पूर्णपणे थंड करून घेऊया. शेवळ्याची भाजी तर तयार झालेली आहे. अगदी मटणासारखी होते. पावसाळ्यात या रानभाज्यांचा आस्वाद घेणं म्हणजे स्वर्गसुख. तर नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा तुमच्यासोबत नवनवीन व्हिडिओ शेअर करताना प्रोत्साहन मिळेल. तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.